सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांना सूचित करण्यात येते की येत्या 7 जुलै रोजी, 7 जुलै 2024 रोजी रविवारी बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी विशाल अशा प्रोग्रामचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला जपान येथून 10 धर्मगुरू बौद्ध भिक्षू उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत आणि म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं. बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी विशाल अशा धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या धार्मिक कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहून बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं. माता भगिनी बांधवांनो, तारीख लक्षात असू द्या. येत्या 7 जुलै रोजी, 7 जुलै 2024 रोजी रविवारी बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी जपानवरून 10 धार्मिक बौद्ध भिक्षू उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत आणि म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी मावसाळा या ठिकाणी चलावं. चला, बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी चला. 7 जुलै रोजी बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. जपान देशातील 10 धर्मगुरू या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत आणि म्हणून आपण येत्या 7 जुलै रोजी मास्टर हेमू यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माता भगिनी बांधवांनो, आपण सर्वांनी चलावं. येत्या 7 जुलै 2024 रोजी बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं. तारीख लक्षात असू द्या. येत्या 7 जुलै रोजी बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी जपान येथून 10 धर्मगुरू उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे भारतातील, देश विदेशातील बौद्ध भिक्षू उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत आणि म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी येत्या 7 जुलै 2024 रोजी रविवारी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं.